नमस्कार मैत्रिणींनो, Nikita's Glam Worldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या सोन्याच्या कानातल्यांच्या काही लेटेस्ट डिझाईन्स आपण बघणार आहोत. डेली वेअरसाठी सध्या असे ब्युटिफुल मॉडर्न स्टाईलचे टॉप्स कानातले घालण्याची खूपच fashion बघायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व डिझाईन्स या सध्याच्या लेटेस्ट आणि फॅन्सी डिझाईन्स आहेत. तसेच सध्या असे टॉप्स इयरिंग डिझाईन्स खूपच ट्रेंडी आणि क्लासी दिसतात. अशा लेटेस्ट डिझाईन्सचे इयरिंग्स तुम्ही पार्टी फंक्शन्समध्येही घालू शकता. दीड ते तीन ग्रॅममध्ये अशा इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. अशा ट्रेंडी डिझाईन्सच्या इयरिंग्स साडीवर आणि ड्रेसवर खूपच छान दिसतात. तसेच सध्या असे गोल्ड स्मॉल स्टड इयरिंग्स घालण्याचीही खूपच fashion बघायला मिळत आहे. तसेच स्टायलिश लुकसाठी आणि तरुण दिसण्यासाठी महिला अशा प्रकारच्या डेली वेअरसाठी इयरिंग्स बनवून घेत आहेत. वेगवेगळ्या शेप्स आणि डिझाईन्समध्ये अशा इयरिंग्स बघायला मिळतात. अशा स्मॉल स्टड earrings एक ते अडीच ग्रॅमपर्यंत कमी वजनातही बनवून मिळत आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.